ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता साक्षीने सगळ्यात मोठा डाव खेळून अर्जुन आणि चैतन्यला पत्रकार परिषदेसमोर तोंडावर पाडलेले असते. अर्जुन आणि चैतन्यने आपला गैरफायदा उचलून आपला वापर करून घेतला आहे. आता प्रेस कॉन्फरन्ससमोर आता साक्षीने स सगळ्यांसमोर आणलेलं असतं. साक्षीने आता अर्जुन आणि चैतन्यसोबत सगळीकडे वातावरण पेटवून आता चैतन्य आणि अर्जुनची आता एन्क्वायरी करण्यासाठी बार काउन्सिलिंगसुद्धा भरलेली असते आणि त्यामध्ये आता रविराजने अर्जुन आणि चैतन्यला साथ देऊन कसे तरी बार काउन्सिलिंगमध्ये अर्जुन आणि चैतन्यच्या रेप्युटेशनचा विचार करावा सांगितलेला असतो. पण अर्जुन आणि चैतन्यकडे येऊन काही जरी झालं तरी त्यांना बार काउन्सिलिंगमध्ये साक्षीच्या विरोधात पुरावा आणावाच लागेल असे आता रविराजने सांगितलेले असते. आणि तेव्हा एकाच प्लानने आता भयानक डाव खेळून चैतन्य हा स्वतःचे कपाळ फोडून सिक्सर मारत कसा साक्षीच्या पुराव्याचा सिनेमा आता बार काउन्सिलिंग समोर घेऊन येतो आणि आता साक्षीची नस कापून आता प्रियाचे भांडे फोडून प्रियाला एक चुगली महागात पडून आता प्रिया कशी रविराजांच्या हातचा मार खाते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता अर्जुन आणि चैतन्य दोघेही एक आहेत आणि चैतन्य आपल्याच घरामध्ये राहून आपल्या विरोधातले पुरावे अर्जुनला देतोय आणि आपला व्हिडिओसुद्धा चैतन्यनेच अर्जुनला दिला हे सत्य समजताच आता तिसरा डोळा उघडून एका क्षणात साक्षीने प्रेस कॉन्फरन्स बोलून त्यामध्ये आता चैतन्य आणि अर्जुनचे पितळ उघडे केलेले असते. यांनी माझा गैरफायदा घेऊन चैतन्यने माझा गैरवापर केल्याचे आता सगळ्या समोर आणून आता अर्जुन आणि चैतन्याचे पूर्ण प्रोफेशनल लाईफ आता साक्षीने डिस्टर्ब केलेले असते. आणि त्याचबरोबर आता अर्जुनच्या एकेका क्लायंटला भेटत आता अर्जुन हा कसा खोटारडा आहे हे आता साक्षीने दाखवून दिलेले असते. आणि अर्जुनचा प्रत्येक क्लायंट आता साक्षीने आता बाजूला केलेला असतो आणि आता अर्जुनच्या हातात एकही केस उरलेली नसते. इकडे आता अर्जुन आणि चैतन्याची ती सगळी बातमी वाऱ्यासारखी पसरलेली असते आणि आता एवढा मोठा नामांकित वकील असूनही याने असा गैरफायदा घेतला, यामुळे आता सगळीकडे वातावरण पेटून आता अर्जुन आणि चैतन्याची एन्क्वायरी करण्यासाठी बार काउन्सिलिंग आता भरवलेली असते आणि त्यामध्ये आता चर्चा करून एखाद्या वेळेस अर्जुन आणि चैतन्याची सनदसुद्धा रद्द करण्याचा विचार झालेला असतो. पण आता बार काउन्सिलिंगच्या पॅनलवर येत रविराजांनी आता अर्जुन आणि चैतन्याची साथ देत आता काहीही करून अर्जुन आणि चैतन्याचे मागचे सगळे रेकॉर्ड चेक करून त्यांची पुन्हा चौकशी करावयास सांगितलेले असते.
इकडे आता रविराज हा अर्जुन आणि चैतन्याला येऊन सांगतो की काहीही करून तुम्हाला साक्षीच्या विरोधात पुरावा हा बार काउन्सिलिंगमधून मध्ये आणावाच लागेल. त्यासाठी आता अर्जुन, चैतन्य आणि सायली तिघीं तिघांनीही मोठा डाव रचलेला असतो. एक मोठा प्लान आता सायलीने अर्जुन आणि चैतन्याला सांगितलेला असतो. इकडे आता चैतन्य हा सांगतो की मला वाटतंय की प्रियासुद्धा साक्षीच्या प्रत्येक प्लानमध्ये आता मिळून काम करते, कारण आता ज्या वेळेस अर्जुन तू प्रियाविरुद्ध पुरावा मिळवण्यासाठी लपून छपून एका माणसाला त्या गार्डनमध्ये बोलावले होते, त्यावेळेस ती गोष्ट साक्षीला एका क्षणात माहीत झाली आणि साक्षीने मला प्रियाला पाठीमागे आणण्यासाठी सांगितले होते. तेव्हा प्रिया जे काही करते ती प्रत्येक गोष्ट आता साक्षीला माहीत असते आणि साक्षी जे काही करते ते नक्कीच मग प्रियाला माहीत असणार. तेव्हा आता सायली म्हणते की आता आपण एका दगडात दोन पक्षी मारायचे आहे आणि यामध्ये आपल्याला सिनियर रविराज सरांची सुद्धा मदत लागेल. तर आता रविराज सुद्धा तिथे आलेले असतात आणि सायली आता तिचा डाव आता रविराज समोर अर्जुन आणि चैतन्याला सांगते. सुरुवातीला आता रविराज हा प्रियाच्या बाजूने बोलतो आणि म्हणतो की यामध्ये प्रिया आणि साक्षीसोबतचे सर्व संबंध तोडून टाकले आहेत सायली, तेव्हा तुझा हा गैरसमज होईल आणि तुझा डाव प्रत्यक्षात यशस्वी होणार नाही. तर आता चैतन्य म्हणतो की रविराज सर, तुम्ही एक सेकंद आमच्यावरती विश्वास ठेवा आणि साक्षी आणि तन्वी या दोघी एकमेकांना मिळून मिसळून सगळं काही डाव खेळतात, याचा मी प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स घेतला आहे रविराज सर, तेव्हा प्लीज तुम्ही आमच्यावरती विश्वास ठेवा, नंतर तुम्हाला तुमच्यासमोर प्रत्यक्षात त्याची खात्री होईलच. त्यानंतर आता सायलीने आता तिचा डाव अर्जुन आणि चैतन्याला सांगितलेला असतो आणि त्याप्रमाणे आता रविराजला सांगितल्याप्रमाणे आणि सगळी इन्स्ट्रक्शन दिल्याप्रमाणे रविराज आता घरी येऊन प्रियाची भेट घेतो. प्रिया आता पुन्हा रविराजसोबत आता अर्जुन आणि चैतन्याची सर्व विचारपूस करत असते. तेव्हा रविराज म्हणतो की मला वाटतंय की अर्जुन आणि चैतन्याने साक्षीच्या विरोधात काहीतरी पुरावा त्यांना मिळाला आहे आणि आता तो काहीतरी video असल्याचे चैतन्य बोलत होता. मला वेळ नव्हता पण मी एवढं बघितलं नाही, पण नक्की साक्षीच्या विरोधात काहीतरी मोठा video त्यांना मिळाला असल्याचे रविराज आता प्रियाला सांगतो. त्यानंतर आता रविराजने मात्र प्रियावर करडी नजर ठेवलेली असते ने पटकन आता प्रिया ही वाऱ्याच्या वेगाने साक्षीच्या घरी येते आणि साक्षीला सांगते की त्या चैतन्यकडे तुझ्या विरोधात काहीतरी पुरावा मिळालेला आहे. तो किल्लेदार सांगत होता की खूप काही महत्त्वाचा पुरावा आहे तो. प्रिया म्हणते की काहीही करून चैतन्याला तू गाठव आणि तो पुरावा काही मिळतो का ते बघ. तर आता लगेचच प्रिया तिथून निघून जाते.
इकडे आता प्लानप्रमाणे प्रिया निघून जाताच पाठीमागून चैतन्य हा साक्षीच्या घरी आलेला असतो आणि म्हणतो की साक्षी, अगं मला खूप पस्तावा होतोय, मला तू मी तुझ्यावरती खरं प्रेम केलं होतं पण तुझं प्रेम खरं नव्हतं आणि तू मला धोका दिलास. त्यावेळेस आता साक्षी चैतन्याला बघून चिडते. काहीही करून आता हा चैतन्य आता आपल्या घरी आलेला आहे तेव्हा याला सोडायचे नाही आणि याच्याकडून त्याच्याकडचा तो पुरावा मिळवायचाच असा आता साक्षीने विचार केलेला असतो. इकडे आता चैतन्य साक्षीला म्हणतो की साक्षी, तू का वागलीस अशी? साक्षी म्हणते की अरे तू तरी कुठे धुतला तांदळासारखा आहे, तू सुद्धा माझा फायदा उचललाच आणि माझ्या घरी राहून माझ्याच विरोधातले पुरावे त्या अर्जुनला देत राहिलास आणि तू सुद्धा माझा विश्वासघात केला चैतन्य, तेव्हा काहीही बडबडू नकोस तू. तर आता चैतन्य म्हणतो की साक्षी, मी तुझ्यावरती खरं प्रेम केलं होतं, पण ज्या वेळेस कुणालला तू फसवून कुणालसोबत तू खोट्या प्रेमाचे जसे नाटक केले तसेच तू माझ्यासोबत केले हे मला कळलं, तेव्हा तुझे खरे दात मला कळाले आणि मग मी अर्जुनच्या बाजूने गेलो. तर आता तुझा आणि तुझ्या बापाचा सर्व खेळ आम्ही खल्लास करणार आहोत, कारण तुझ्या विरुद्धचा भयानक पुरावा माझ्याकडे आहे साक्षी, माझ्याकडे. तर आता लगेचच साक्षी म्हणते की अरे चैतन्य, पहिल्यापासून मी तुला माझे चावीचे माकड केले आहे, तुला माहिती नाही का? तेव्हा आता चैतन्य म्हणतो की तू माझं चावीचं माकड नाही तर मी तुला आता कसा जेलमध्ये फरफटत नेतो ते तू बघच. अगोदरच तुझा बाप जेलमध्ये सडत आहे आणि आता अर्जुन आणि मी सुद्धा तुला त्या पुराव्याने कसा आतमध्ये घालतो ते तू बघत राहा. तेव्हा आता साक्षी म्हणते की कोणता पुरावा आहे तुझ्याकडे? तेव्हा आता चैतन्य म्हणतो की हे तुला नंतरच समजेल. तर आता साक्षी म्हणते की नंतर समजायला तू येथून बाहेर तर पडला पाहिजे, असे म्हणत जोराने आता साक्षी टेबलवरचा तो फ्लॉवर पॉट आता चैतन्याच्या डोक्यात मारते आणि चैतन्याच्या डोक्यातून भळभळा रक्त येऊ लागते. तर आता त्याच वेळेस इकडे रविराज आणि अर्जुन सायलीने मोठा प्लान करून आता साक्षीने जशी पत्रकार परिषद घेऊन आता मीडियावाल्यांनी बोलावलेली असते, त्याच पत्रकार परिषदेतील लोकांना आणि मीडियावाल्यांना सगळ्यांना घेऊन आता अर्जुन आणि सायली साक्षीच्या घरी आलेली असते आणि खिडकीतून आता चैतन्य आणि साक्षीचा तो सर्व video आता पत्रकार आणि मीडियावाले त्यांच्या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड करत असतात आणि साक्षी आता जे जे काही चैतन्याला बोलत असते आणि जे जे काही करत असते ते सर्व आता त्यांच्या कॅमेऱ्यामध्ये शूट झालेलं असतं. साक्षी म्हणते की अरे चैतन्य, तुला काय वाटलं मी कुणालला फासावर जसं लटकवलं ना तसं तुलासुद्धा फासावर लटकवलं असतं, तुझी माझ्या पायाजवळ सुद्धा राहायची लायकी नाही आहे. अरे एकाच मिनिटात मी प्रेस कॉन्फरन्स बोलावून अरे त्यामध्ये खऱ्याचे खोटे आणि खोट्याचे खरे करून एका सेकंदात अर्जुन आणि तुला रोडवरती आणलंय, अजून मी काय करते ते बघतच राहा. त्यानंतर आता चैतन्य म्हणतो की साक्षी, हे जे काही तू करतेस ना ते तुला खूप महागात पडणार आहे. साक्षी म्हणते की तू माझी काळजी करू नकोस चैतन्य, आणि कुणालला मी खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकून फासावर लटकवले, तुला सुद्धा खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकून मी रोडवरती आणले आणि त्या वकील अर्जुनला तर मी असं काही भिकारी बनवणार आहे ना. तर लगेचच ते सर्व आता साक्षीचे बोलणे त्या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड होऊन आता प्रेस कॉन्फरन्सच्या त्या लोकांसमोर साक्षीचा खरा चेहरा आलेला असतो. ताबडतोब आता रविराज त्या प्रेस कॉन्फरन्सच्या लोकांना तिथून बाहेर घेऊन जातात आणि आता त्यातील एक video ची क्लिपसुद्धा रविराजने त्याच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून घेतलेली असते. इकडे आता चैतन्याच्या डोक्यातून रक्त येत असते. इकडे आता रविराजने खिडकीतून चैतन्याला खुणावून आता तेथून बाहेर पडायला सांगितलेले असते. तर आता रविराज तेथून निघून जातो आणि इकडे चैतन्यसुद्धा साक्षीच्या घरातून आता निघून जातो. तर आता बार काउन्सिलिंगमध्ये साक्षीच्या बोलण्याचा तो एकच video बार काउन्सिलिंग समोर आणून अर्जुन आणि चैतन्यला खोट्या जाळ्यात अडकून आता त्यांचं रिप्युटेशन खराब करून आता अर्जुन आणि चैतन्यला साक्षीने कसे खोटे सांगून आता जाळ्यात अडकवले हे सत्य बार काउन्सिलिंग समोर आणून आता अर्जुन आणि चैतन्याची आता रविराजने सुटका केलेली असते. तर आता चैतन्याच्या एकाच हुशारीने कपाळ फोडून सिक्सर मारत साक्षीच्या पुराव्याचा सिनेमा बार काउन्सिलिंगमध्ये पोहोचून चैतन्यने साक्षीची नसच कापलेली असते. तर आता अर्जुन आणि चैतन्य साक्षीला आता विलासच्या खुनामध्ये अडकून आता साक्षीनेच विलासचा खून केला कसे समोर आणतात आणि जेलमध्ये टाकतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.